मूळ छत्रपती संभाजीनगरच्या रहिवासी आणि सध्या कामानिमित्त कागलमधील श्रमिक पार्कमध्ये राहणाऱ्या एका 27 वर्षीय नवविवाहितेनं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. सीमा शिवाजी माताडे असं मृत महिलेचं नाव आहे. बुधवारी दुपारी 3:45 वाजता ही घटना घडली. कागल पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी शिवाजी माताडे हे कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत काम करतात. ते पत्नी सीमा आणि दोन लहान मुलींसह श्रमिक पार्क इथं विश्वनाथ जाधव यांच्या घरात भाड्यानं राहतात. शिवाजी नेहमीप्रमाणे कामावर गेले होते. बुधवारी दुपारी 3:45 वाजता सीमा हिनं घरातील सिलिंग फॅनला गळफास लावून आत्महत्या केली. सीमानं गळफास लावून घेतल्याचं तिच्या 5 वर्षाच्या मुलीनं शेजाऱ्यांना सांगितल्यावर ही घटना उघडकीस आली. माहिती मिळताच कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसंच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही.